आदरणीय परीक्षक, शिक्षक आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, मी संचिता हंबीरराव जगताप आज तुमच्यासमोर संविधानाचा जागर करू याविषयी बोलण्यासाठी उभे आहे. पूर्वीच्या काळी राज्यप्रथा होती. लोक राजाला घाबरत होते, त्याच्या नियमाप्रमाणे वागत होते. पण राजा राजा कोणालाच घाबरत नव्हता. बहुतेक राज्य व्यवस्थांमध्ये जनतेच्या मताला तर किंमतच नव्हती. हे सर्व तोटे लक्षात घेता भारताने राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणाली स्वीकारली. याही शासन प्रणालीस एक नियमावली होती, ज्यामुळे भारतातील प्रत्येक व्यक्ती आज स्वतंत्र वावरत आहे, स्वतंत्र जगत आहे आणि या भारतभूमीला मुक्त वातावरणात श्वास घेता आला ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान. हे संविधान नेमके काय आहे? हे संविधान म्हणजे धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मतेचे गान, धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मतेचे गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान आणि भारतभूमीचा मान, लोकशाहीचा मान आणि भारतभूमीचा भारतभूमीचा मान असे डॉक्टर बाबासाहेबांनी रचलेले हे माझे संविधान, हे माझे संविधान. आपले भारतीय संविधान हा आपल्या देशाचा आत्मा आहे, आपल्या देशाचा कणा आहे आणि लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. या संविधानानेच तर आपल्याला समता, बंधुता आणि न्याय इत्यादी मूल्यांचा संदेश दिला. मग या संविधानाचे महत्त्व नेमके काय? हे संविधान केवळ कायद्याचे पुस्तक नाही, तर प्रत्येकाचा आपल्या प्रत्येक जीव प्रत्येकाच्या जीवनात आपला मार्गदर्शक बनून राहिलेले एक पुस्तक आहे. संविधानाचे महत्त्व इतके अधिक आहे की ते शब्दातही व्यक्त होत नाही. आजच्या या आधुनिक युगात लोक देवासमोर झुकणेही कठीण झालेले आहे. तेच लोक आज फक्त संविधानामुळे कायद्यासमोर झुकतात. या संविधानाने प्रत्येक भारतीयाला समान अधिकार दिलेले आहेत, स्वतंत्र प्रदान केलेले आहेत. कोणावरही धर्म, वंश, जात, वर्ण इत्यादींवरून अन्याय होऊ नये, त्यांना ह्याच्यावरून त्रास होऊ नये म्हणून ह्याची पुरेपूर जबाबदारी फक्त संविधानाने घेतलेली आहे. मग या संविधानाचा जागर का? तर भ्रष्टाचार, बेरोजगारी, वाढती वाढती गुन्हेगारी या सर्वांमुळे कुठेतरी आज संविधानाच्या चौकटीला धक्का बसतोय याची जाणीव झाल्यामुळे गरज वाटते ती या संविधानाचा जागर करण्याची. या संविधानातील नियमांचे, आपल्या मूलभूत हक्कांचे कित्येकांना अजून माहितीच नाही. त्याचा गैर गैरवापर करतात, त्याचा चुकीचा अर्थ काढतात. म्हणून प्रत्येकापर्यंत या संविधानाचा नेमका अर्थ पोचला पाहिजे यासाठी आवश्यकता या संविधानाचा जागर करण्याची. मग आपण यासाठी काय करू शकतो? तर पहिलं म्हणजे संविधानाचे वाचन. आपण सर्वांनी वेळ काढून संविधानाचे वाचन करणे गरजेचे आहे. पण आपण राहिलो आधुनिक युगातील लोक, आपल्याकडे इंटरनेटवर वेळ घालवण्यासाठी वेळ आहे, आपल्याकडे टी व्ही बघण्यासाठी वेळ आहे, वेळ घालवण्यासाठी वेळ आहे, पण आपल्याला चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी कुठे वेळ आहे? म्हणून आपण सर्वांनी मिळून संविधानाचे वाचन केले पाहिजे. दुसरं म्हणजे संविधानाविषयी इतरांना सांगणे. आपले मित्र परिवार, कुटुंबीय, शेजारी पाजारी या सर्वांना संविधानातील महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत. संविधानाचे महत्त्व स्पष्ट केले पाहिजे. तिसरं म्हणजे संविधानावर आधारित चर्चा. शाळा, महाविद्यालय, विद्यालय, सार्वजनिक ठिकाणी संविधानावर आधारित चर्चा करणे गरजेचे आहे.
चौथं म्हणजे संविधानातील नियमांचे पालन. सरदार वल्लभभाई पटेल यांनी असे म्हटले होते की प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे की या संविधानातील नियमांचे पालन करणे. म्हणून आपण सर्वांनी मिळून संविधानातील नियमांचे पालन केले पाहिजे. मग हा संविधान जागर करण्याची गरज का आहे? कारण याचे फायदे, आपल्या लोकशाहीचे रक्षण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते भार भारतीय संविधान हे जगातील एका लोकशाही सर्वोत्तम लोकशाहीचे उदाहरण आहे. म्हणून जर संविधानाचे संवर्धन झाले तर लोकशाहीचेही रक्षण होईल. दुसरं म्हणजे अन्यायाविरुद्ध लढा. संविधानातील महत्त्वाच्या मूलभूत हक्कांविषयी आपल्याला माहिती झाली तर आपण अन्यायाविरुद्ध लढा उभा करू शकेल, अन्यायाचा विरोध करू शकेल. तिसरी गोष्ट म्हणजे समता आणि न्याय. संविधानाचे आपल्याला पुरेपूर संविधान जर आपल्याला पुरेपूर स्पष्ट झालं तर आपण आपल्या समाजात समता आणि न्याय प्रस्थापित करू शकेल. म्हणून चला तर चला तर आपण संविधानाचा जागर करूया. या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःही याचा स्वतःही संविधानाचा जागर करूया आणि इतरांनाही करण्यासाठी प्रोत्साहित करूया. कारण कारण जे हक्क पाहिजेत ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते. रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. आयुष्यमान करते भारताला, आयुष्यमान करते भारताला. सुटलाच जर तोल, सुटलाच जर तोल तर सावधान करते. ऐक, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. धन्यवाद.